हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? बरं आहेत ना सगळे? तर झाला का तुमचा चहा पाणी भाऊ बहिणीनं? माझं तर काय चहा पाणी नाही झाला, कारण की मी चहा पित नाही. तसं तर डॉक्टरने मला काय सांगितलं की गोड काय खाऊ नका म्हणून. कधी मधी चहा पिते, म्हणजे कुठं बहिणीकडे गेली, कुठं पिऊ वाटला तर मी चहा पित असते, नाहीतर काय तशी मी चहा पित नाही. म्हणून काय माझा चहा झाला नाही. तुमचा चहा झाला का मला सांगा नक्की. काय कानाचं होल भावा बहिणीनं सगळं कानातलं हे इकलेलं आहे, गरजेनुसार गरज होती त्यामुळं इकून टाकलं आहे. तर निम्याच्या वर तर माझं सगळं डाग इकलेलंच आहे तर मी, आणि त्यात कर्ज पण भरपूर झालेलं आहे आपल्या. काय सांगायचं, त्यात शरीर साथ द्याय नाही. कामाला गेली तर तुम्हाला सांगते काय ना काहीतरी दुखतच राहतंय. काय सांगायचं तुम्हाला. तर एक मी मागाशी व्हिडिओ टाकला होता भावा बहिणींनो, बघितलंच असेल तुम्ही. त्यात माझ्या जी बहिणी आहे त्यात काय बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तू रडू नकोस, कारण की रडल्यानंतर ना पूर्ण माणूस खचून जात. बरोबर आहे का नाही? कारण की रडल्यानंतर म्हणजे आपली कमजोर आहे ना हे आपण लोकांना दाखवत असतो. पण कसं असतं भाऊ बहिणींनो, काय गोष्टी जर आपल्या मनाला जर लागल्या समजा, तर आपल्या डोळ्यातनं आपोआप अश्रू येतात. बरोबर आहे का नाही? काय गोष्टी जर आपल्या मनाला लागल्या तर आपल्या डोळ्यातून आपोआप अश्रू येतात. कारण की काय करतो आपल्या पद्धतीनं तुम्हाला सांगते, जसं बी असेल तसं तुम्हाला सांगते व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत राहतो. ज्यात ज्याला मदत करायची ती मदत करतं, ज्याला वाईट वक्त बोलायचं ती वाईट वक्त बोलतात. आणि वाईट बोलून माणसाला काय भेटतं हे बी मला काय कळत नाही. कशासाठी वाईट बोलायचं? आपल्याला देवाने तोंड दिलेलं आहे, चांगलं बी बोलायला दिलंय आणि वाईट बी बोलायला दिलंय. चांगलं बोललं तर माणसाच्या मनाला तेवढंच चांगलं वाटणार, आणि वाईट बोललं तर माणसाच्या मनाला वाईट वाटणार. बरोबर आहे का नाही? तर आता मला तर तुम्हाला सांगते, आता भांडणं तर नंतर मग झालेले आहे, त्यात काय वादविवाद नाही बरं का भाऊ बहिणीनं. पण नात्याने दोन भाऊ आहेत मला, तुम्हाला तर माहितीच आहे, दोन भाऊ आहेत आणि दोघं बी सोशल मीडियावर आहेत, हे पण तुम्हाला माहिती आहे.
तर आता एक उषा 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 नावाची एक बाय आहे. तिचं कंटिन्यू काय म्हणणं असतं माहिती आहे का? उषा नावाची एक आहे आणि अजून एक दुसरी आहे. तिचं मी तुम्हाला सांगते, नाव घेऊन व्हिडिओ बनवीन नक्कीच मी. तर कसं आहे माहिती आहे का, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की कर्माची फळं हिथंच भोगायची ती या, आणि ती तुझ्या कर्माची फळं आहे ही तू भोगती, भावाचा परपंच उद्ध्वस्त केला, असं तिचं म्हणणं आहे मला. तर बाई, भावांनी जर माझं ऐकून परपंच जर उद्ध्वस्त केला असता तर बहिणीच्या अंगावरती हात उचलला नसता भावाने. कळलं का तुला उषा? भावाने जर बहिणींचं एवढं ऐकलं असतं ना तर भावानी बहिणीला मारलं नसतं. एवढं लक्षात घे तू, एवढं ध्यानात घे, त्याच्यावरती विचार कर आणि त्यानंतर ना तू कुणाला काय बोलते ना ह्याचं भान ठेवून तू बोल. कळलं का उषा? मी आता तुला काय वाईट वाईट भाषेत मी काय तुला उत्तर देणार नाही बरं का, कारण की कसं आहे, माझे जे काय भाऊ बहीण आहे ती त्यांना मी वाईट बोललेलं आवडत नाही आणि नाही बी आवडणार भाऊ बहिणींनो. कारण की विषय काय आहे, मी सोशल मीडियावर 2-3 वर्ष झालं आहे, मी भरपूर अशा कमेंटला सामोरे गेलेले आहे. भरपूर असं लोक काय बोलतात काय बोलतात ह्यांचं सगळ्यांचं मी म्हणजे इग्नोर करत आली ह्या सगळ्या गोष्टी. असं वाटतं की चला जाऊ द्या. ते कसं असतं माहिती आहे का, चिखलामध्ये जर दगड मारला तर चिखल आपल्याच अंगावर उडणार आहे, बरोबर आहे का नाही? चिखलामध्ये जर दगड मारला तर चिखल आपल्याच अंगावरती उडणार आहे. त्या गोष्टीला तुम्हाला सांगते ध्यानात ठेवून आपण बऱ्याच गोष्टीला असं इग्नोर करायच्या गोष्टी म्हणजे प्रयत्न करतो आणि असं वाटतं की नको बोलायला. काय आहे, काही लोकांना घाण बोलायची सवयच असते, काही लोकांना गटरीत तोंड घालायची सवयच असते आणि ती गटरीत तोंड घातल्याशिवाय राहतात का? नाहीतर किती बी तुम्ही सांगायचा प्रयत्न करा आणि कितीही तुम्ही बोला, ती गटरीत तोंड घालणार म्हणजे घालणारच, 100% घालणार, बरोबर आहे का? तर तसंच मला आता एकाचं काय म्हणणं होतं की तुला आज कुठलं कंटेंट नाही म्हणून तू इज्जतीवर आली, तर त्याचं मी सांगेन. तर कसं आहे माहिती आहे का, कंटेंट जी काय आमचं कंटेंट आहे हे आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो, भले ते कसं बी असो, जेवणाचा असो किंवा रेसिपीचा असो किंवा आम्ही काय करत असेल किंवा आम्ही कुठं गेलोय, बाजारात गेलोय, ही खरेदी करून आणली, बाजार आणलाय ते दाखवायला, म्हणजे जे आमचं कंटेंट आहे हे आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो. त्यात माझी भाऊ बहीण पण आहे ती सपोर्ट करणारी, ज्यांना मनापासून वाटतं सपोर्ट करावं ते नक्कीच सपोर्ट करतात.
ते असं तुमच्यासारखं वाईट वाईट बोलत नाही. ती सपोर्ट करतात, लाईक करतात आणि तुमच्यासारखी त्यांनी चांगल्या कमेंट केलेल्या काय लोक जी वाईट बोलतात का नाही त्यांना ती बघवत नाही आणि त्यांना ती घाण घाण रिप्लाय देतात. म्हणून माझी जी चांगली भाऊ बहीण आहेत का नाही ती कमेंट करत नाही ती. आणि तुमच्यासारख्याला आहे ना लय तोंड सुटतं म्हणून तुम्ही लोकाला वाईट वाटतं बोलत राहता. बरोबर आहे का नाही? तर आता तुम्हाला किती बोलला आता तसंच माझ्या काय बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तुला जर सोशल मीडियावर जर राहायचं असेल तर तू कमेंटला इग्नोर कर आणि इग्नोर करून पुढं जा. तर त्या ताईंसाठी मला सांगायचं भाऊ बहिणींनो, माझ्या बहिणींनो, कसं आहे आपण जेवढं इग्नोर कराल ना आणि जेवढं शांत बसल ना एवढं ते आपल्याला टोचलायचा प्रयत्न करतात. आपण जेवढं शांत बसल एवढं ते आपल्याला टोचायचा प्रयत्न करतात. आणि ती म्हणाय बघा, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, ही तितकंच खरं आहे. कारण की जेवढं आपण बसू ना तेवढं लोक आपल्याला बोलणार, तेवढं लोक आपल्यावर बोट करणार. कशामुळे? आणि ती लोक एवढा पण विचार करत नाही की आपण जर एक बोट त्यांच्याकडे केलं तर चार बोट आपल्याकडे असतात, ही पण विसरतात लोक. तर उषा, तुझं जे म्हणणं आहे ना भावाचा परपंच उद्ध्वस्त केला, भावाचा परपंच उद्ध्वस्त आला केला, तर आता माझ्या भावाचा एका परपंच उद्ध्वस्त कशामुळं झाला, का झाला, ह्याचं कारण काय ती ही तुला माहिती आहे का ग? ही तुला माहिती आहे का? तर पब्लिकला जी माझी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना जर ऐकायचं असेल ना की आव्याचा परपंच कशामुळे उद्ध्वस्त झाला, त्याची बायको कशामुळं म्हणजे गेली त्या आव्याला सोडून, तिनं दुसरं लग्न कशामुळं केलं, का केलं, जर तुम्हाला ऐकायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्की ह्याच्यावरती व्हिडिओ बनवेन. आणि उषा, आता त्या आव्याची बायको जर गेलेली आहे, जर तुला एवढीच कळकळ वाटते ना तर तू लग्न करते आव्यावर आणि हो त्याची तू बायको, आणि त्याचा परपंच उद्ध्वस्त झालेला आहे ना तू थाट त्याचा परपंच. राहिला विषय मोठ्या भावाचा, त्यानं जर आमचं ऐकून त्यानं जर त्याच्या परपंचाचं उद्ध्वस्त करून घेतलं असतं किंवा त्याची बायको जर सोडून दिली असतं ना तर त्यानं बहिणीवर हात उचलला नसता, एवढं पण लक्षात ठेवतो, कळलं? तर त्यामुळं आहे ना बोलताना विचार करून बोलायचा, काय विचार करून बोलायचं की आपण काय बोलतोय, आपण कुणाला बोलतोय, आपल्याला ह्यांच्या घरातलं काय माहिती आहे, आपल्याला काहीच माहिती नाही. आपण 10 मिनिटाच्या व्हिडिओमधनं बघतो आणि त्यांना जज करू शकत नाही आपण. एवढं नॉलेज असेल, तू माझ्यापेक्षा जास्त शिक्षण शिकलेले असेल. आता मी किती केलं तरी अडाणी बाहेर आहे, 7वी पास किंवा नापास, मी अडाणी आहे, अडाणी असून तुझ्यापेक्षा भारी आहे मी म्हणे. कारण की मी ह्याला त्याला जाऊन आहे ना असं टुचून जाऊन बोलत नाही किंवा कुणा त्रास होईल ह्या गोष्टी आपण हे करत नाही. राहिला विषय कर्माची फळं, तुम्ही आम्हाला कर्माची फळं भोगायला लावताय, तुम्ही आम्हाला बोलून तुम्ही बी तुमचं कर्म दाखवताय, तुम्ही बी वाईट कर्म करताय, मग आमच्यासारखी फळं तुम्हालाही नक्कीच भेटते. फक्त वेट आणि वॉच, ती म्हणत नाही तुम्ही, टाइम सब काय आहे का, टाइम आल्यानंतर ना बरोबर सगळ्याच्या ताटात पद्धतशीर भेटणार. ती म्हणे भगवान की जब लाठी पडते ना तो उसमें आवाज नहीं आती, मगर पडते बहुत जोरों से. बरोबर आहे का नाही? तर असू दे चला. आता माझ्या काय भाऊ बहिणीमुळं मी जास्त माझं तोंड आवारते भाऊ बहिणींना, कारण की कसं आहे, माझ्या भाऊ बहिणींना आवडत मी वाईट वक्त बोललेलं, कारण की आपण पहिल्यापासून कोणाला काय वाईट वक्त बोललो नाही. जे आपल्या फार जास्त नादाला गेलंय ना त्याच व्यक्तीला आपण बोललेलो. आणि भरपूर अशा काही गोष्टी आहेत त्या भाऊ बहिणी. तर माझं आहे ना, कुणाचं काय म्हणणं आहे, कुणाचं काय म्हणणं आहे ना, त्या म्हणण्यानुसार मी नक्कीच उत्तर देणार, मी बोलणार त्याच्यावर. कारण की जितकं नाही बोलल तितकं त्यांचा जे असतं ना धाडस ही जास्त वाढतं आणि त्याच्याला त्यांना जास्त प्रोत्साहन चढतं. बरोबर आहे का? तर असू दे चला. तर ह्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.